हो.
हा व्हिडिओ घेता ना?
हम्म.
व्हिडिओ करा राहुल.
हो.
अं, मित्रांनो, ही जी ताई आहे ती मंगळ्या भाऊंची मुलगी आहे आणि हिनेच अ, त्याला आणलेलं आणि अ, त्याचं संगोपन केलं आणि आज अ, संपूर्ण जगातील नवल हे घडलेलं आहे या गारगाव गावात. तर या ताईचं नाव आहे तनू. बेटा बोल ग.
काल्या, काल्या इकडे ये ना.
त्याला तुला आवाज देते बघ.
परतू कुठे गेली? हा, कुठे आहे? घरात. त्याच्याशी बोल ना, तुझ्याकडे येईल ना मग तो, कारण की
काल्या,
त्याला तुला आवाज देते बघ. पाहता ते आवाज.
काल्या इकडे ये.
कोणी येईल त्यांनी यथाशक्ती या गरीब कुटुंबाला मदत करायची आहे, कारण मदतीचा हात, एक हात मदतीचा अ, त्यांचं नशीब चमकवून जाईल. म्हणून बोलणारा कावळा बोलतो, आपण युट्यूबवर बघतो, पण आज आपण साक्षात अ, त्याचं दर्शन घेतलेलं आहे. आपण दरवर्षी अ, पित्तर अमावस्येला वेगवेगळ्या प्रकारचे अ, अ, म्हणजे हे नैवेद्य ठेवून आपण अ, कावळ्याला आपण देत असतो आपला पित्तर समजून, पण हा जिवंत या वर्तमानातला आपला पित्तरच समजा आलेला आहे असं समजून सर्वांनी अ, यथाशक्ती ज्यांना ज्यांना मदत करता येईल त्यांनी मदत करायची आहे आणि या अ, मुकणे परिवाराला एक हात मदतीचा द्यायचा आहे. धन्यवाद. मी साईभक्त जगदीश पाटील. अ, मला या अद्भुत कावळ्याचं दर्शन झालं म्हणजे साक्षात देवाचं दर्शन झालं असं समजतो.
कावळ्याला घेते कावळा.
आणि अ, अ, यांनी मला अ, याच्याशी भेट करून दिली, भेट करण्याची संधी दिली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, गाववाल्यांचं मी मनापासून हात जोडून आभार मानतोय. आणि या गावाचं सुद्धा भाग्य आहे, अ, एवढं नवल या गावात घडलेलं आहे. सर्व ग्रामस्थांचं, गाववाल्यांचं मी मनापासून अ, हार्दिक हार्दिक अ, आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काल्या, हो,
खाऊ पाहिजे का विचार?
खाऊ पाहिजे का? खाऊ? हो, खाऊ पाहिजे.
तुला खोकला झालाय का?
खोकला पण झालाय, खोकला झालाय हो. आणि बेटा तू ठाण्याला येतो का? हो, ठाण्याला येतो. बघ केवढे पाहुणे आलेत बघ लांबून लांबून.
हिला- हिला घेतो मी.
चल, ये इकडं.
आणि छोटी छोटी
तुला कपडे पाहिजे काय?
चावला का?
छोटी छोटे दोस्त तुला भेटायला आले बघ.
हो, घाबरते तो.
हो.
हो.
हो, तिकडे गेलो.
दुसरं काय बोलतो तू?
परतू परतू
तू कसं बोलतो बघ ना.
परसू परसूला होते. परसूला.
परतूला
काय रे,
आई कुठे गेली विचारा.
आई कुठे गेली? आई कुठे गेली?
<laughs> हो.
आई कुठे गेली? आई हो. तर विष्णू आलाय बा, विष्णू. विश विष्णू
अ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बाबा
आवडले वाटतंय. कपडे पाहिजे त्याला वाटते मामाचे.
त्याच्यासारखेच कपडे आहेत ना रे.
अ, ना.
हे विष्णू विष्णू
इकडे ये.
हे तुला खाऊ घेऊन आलंय बघ.
दुसरं बोलायला सांगा भाऊ, यांना सांगा बोलायला.
काकू कुठे आहे विचारा. काकू काकू कुठे आहे?
विष्णू बोल.
काकू
या राहुल बोल ना.
काकू कुठे आहे
तू बोल ना.
कालू, काय करतो तू? शाळेत जातो? शाळेत जातो का?
इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
शाळेत जातो?
हो हो
हो. तू होच बोलतो फक्त आता. मगाशी खूप बोलत होतास.
कालू,
ती गेली.
हो. तू जेवला का नाही?
ए कालू,
जेवायला येतो?
त्या जेवायला त्याला दिलाय ना, जेवतच नाही तो. नाही, त्याचा पोट भरला आज.
तर मग काय काय खातो ना त्याच्या.
हो.
हम्म.
हो.
परतू कुठे विचारा त्याला.
परतो कुठे? परतो हो नाही, परतो कुठे गेला?
हो हो.
परतू कुठे गेला? तो शाळेत जातो तो.
अरे चावतो का काय तू?
<laughs>
त्याला कपडे आवडले.
टी शर्ट पाहिजे का माझा? आवडले का तुला? देऊ हेड ऑन.
काकाजवळ बस विष्णू, काकाजवळ बस.
अरे
विष्णू काका जवळ इथं इथं बसा, असा इथं बसा, इथं बसा असा.
इकडे ये
हम्म.
काका कुठे गेले विचारा त्याला.
काका कुठे? काका बेटा.
काका, बाबा.
कालू,
हो.
कालू,
त्याला ना बरेच दिवस जाम त्रास दिलाय
अभि,
नको बेटा.
पब्लिकने.
हम्म. तुला खोकला झाला ना?
जगदीशदा, जगदीशदा.
कालू.
खोकला झालाय बेटा? खोकला झालाय? हो, खोकला झालाय. खोक खोक बघू.
हो, मारतो आता.
चला बाबा, आम्ही चाललो. Tata tata.
Bye
Bye bye.
Bye bye.
Bye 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 बेटा. काले bye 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 bye. येतो माझ्या हातावर, येतो का? येतो हातावर. चल ये ये, चल चल लवकर, चल लवकर.
नाही, तोच मारे दादा, तोच मारे.
त्याला भूक लागली.
तुमच्या चॅनेलचं नाव काय?